dhananjay Munde आणि suresh dhas यांच्या दोन भेटी झाल्याचं आता समोर आलेलं आहे. पहिली भेट जी झाली ती स्वतः suresh dhas यांनी स्वतःहून जाऊन dhananjay Munde यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. दुसरी भेट ही भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत chandrashekhar bawankule ह्यांच्या निवासस्थानी ती भेट झाली. कशासाठी झाली तर सुरेश धसांना तिथं जेवायला बोलवलं होतं बावनकुळेंनी आणि तिथंच dhananjay Munde हे सुद्धा उपस्थित होते. त्यावेळी काय चर्चा झाली तर तुमच्या बाजूने हे प्रकरण मिटेल का अशी विचारणा सुरेश धसांना करण्यात आली. तर सुरेश धसांनी त्याला नकार दिला आणि ते तिथून निघून आले असं धसांनी आता पत्रकारांच्या समोर सांगितलं. मात्र ही ज्यावेळी घटना समोर आली किंवा मुंडे आणि धसांची जी भेट झाल्याचं समोर आलं त्यानंतर धसांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला. आकाचे आका म्हणजे वाल्मिक कराडांचे आका dhananjay Munde आहेत असा इशारा जे suresh dhas करत होते त्या सुरेश धसांनी ज्या वाल्मिक कराडांचा सहभाग Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात असल्याचा आरोप आहे त्या वाल्मिक कराडांचे आका dhananjay Munde यांची भेट घेतल्यामुळं समाजात एक वेगळा संदेश गेलेला आहे किंवा कुठंतरी हा इतका निर्घृण खून करणाऱ्या लोकांच्यावरती जी टीका केली होती, धनंजय मुंडेंच्या वरती जी टीका केली होती ती कुठंतरी डायल्यूट होऊन गेली का काय असं वातावरण सध्या तरी झालेलं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे फडणवीस यांचेच suresh dhas हे प्रतिनिधी आहेत किंवा फडणवीसांसाठीच सुरेश धसांनी ह्या प्रकरणात बॅटिंग केली असा देखील एक आरोप धसांवरती नेहमी होत असतो. आता त्याचं उत्तर देखील काय होणार हे सांगता येत नाही, कारण बावनकुळेंच्या घरी गेल्यानंतर अशी विचारणा झालेली होती. आता कुठंतरी गृहमंत्री म्हणून फडणवीसांची न्याय देण्याची महत्त्वाची जबाबदारी होती, मात्र फडणवीसांचं ह्यात कुठंच नाव आलं नाही. इतके जर परळीमध्ये गैरव्यवहार होत असतील तर फडणवीसांची देखील गृहमंत्री म्हणून फुल ना फुलाची पाकळी तरी जबाबदारी आहे की नाही? गृहमंत्र्याला संपूर्ण महाराष्ट्राचा रिपोर्ट असतो, मात्र फडणवीसांना तो नव्हता का असा देखील प्रश्न निर्माण होत होता. मात्र सुरेश धसांनी हे सगळं डायल्यूट केलेलं होतं.
suresh dhas यांनी हे प्रकरण ज्या पद्धतीनं लावून धरलं होतं त्यामुळे त्यांच्या सभोवताली एक विश्वासार्हता निर्माण झालेली होती आणि आज कुठंतरी धनंजय मुंडेंची हेच स्वतः जाऊन भेट घेत आहेत, त्यामुळं ह्यांच्यावर विश्वास किती ठेवायचा हा प्रश्न लोकांच्या मनात कुठंतरी निर्माण झाल्याचं बघायला मिळत आहे. manoj jarange पाटील यांनी देखील धसांच्या विरोधात प्रतिक्रिया आपली दिलेली आहे. सुरेश धसांच्यावर विश्वास कसा ठेवायचा असा प्रश्न मनोज जरांगेंनी विचारलेला आहे. कुठेतरी फडणवीस यांचं जे यांना जो मराठवाड्यात विरोध होता तो कुठेतरी डायल्यूट करायचा प्रयत्न suresh dhas यांच्या माध्यमातून होत होता. मागच्याच आठवड्यात असेल देवेंद्र फडणवीस हे सुरेश धसांच्या मतदारसंघात आलेले होते आणि त्यावेळी सुरेश धसांच्याबद्दल एक चांगला संदेश होता. मात्र आज ज्यावेळी ही भेट झाली त्यानंतर suresh dhas यांच्याबद्दल देखील प्रश्नचिन्ह निर्माण होऊ लागलेले आहेत. परळी पॅटर्न, राखेचा घोटाळा, महादेव मुंडे मर्डर प्रकरण, Santosh Deshmukh खून प्रकरण, अनेक तिथं झालेली खुनं, त्यानंतर बिंदू नामावलीचा घोटाळा, त्यानंतर पीक विम्याचा बोगस पीक विम्याचा परळी पॅटर्न म्हणून टीका केलेला जो काही घोटाळा होता धसांनी, त्या घोटाळ्यांचं पुढं काय होणार हा देखील प्रश्न लोकांच्या मनात आहे. त्यामुळे फडणवीसांच्या इशाऱ्यावरती suresh dhas काम करत आहेत असा जो आरोप होत होता तो आता कुठंतरी dhananjay Munde यांची स्वतःहून सुरेश धसांनी भेट घेतल्यामुळे हा त्याच्यावरती कुठेतरी शिक्कामोर्तब होण्याच्या दृष्टीनं ही वाटचाल चालू आहे असं दिसून यायला लागलेलं आहे. लोकांच्या मनात अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. लोक म्हणत आहेत की गंगाधर ही शक्तिमान आहे असा देखील मेसेज लोकांच्याकडून येत आहे. सुरेश धसांच्या विषयी आणि मुंडेंच्या suresh dhas आणि मुंडे यांची जी भेट झालेली आहे त्या संबंधीच्या बातम्यांवरच्या लोकांच्या प्रतिक्रिया वाचा. यूट्यूब असेल, फेसबुक असेल, यावरच्या प्रतिक्रिया वाचा. तर सुरेश धसांनी कुठेतरी विश्वासार्हता गमावलेली आहे असंच म्हणावं लागेल. आणि आता ह्या सर्व सुरेश धसांनी जे आरोप केलेले होते त्या आरोप केलेल्या प्रकरणांचं पुढं काय होणार हा देखील एक प्रश्न उरतोच. तुम्हाला काय वाटतं की सुरेश धसांनी हे प्रकरण कुठंतरी मॅनेज करायचा प्रयत्न केलेला आहे काय, किंवा सुरेश धसांनी dhananjay Munde यांची फक्त मानवतेच्या दृष्टिकोनातून भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर ह्या सर्व भेटीचा परिणाम Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात किंवा खून प्रकरणात जे काही आरोपी आहेत त्या तपासावरती होईल असं तुम्हाला वाटतं का? आणि dhananjay Munde यांची जी वाटचाल राजीनाम्याच्या दृष्टीकडे चाललेली होती, त्यांच्यावर अनेक वेगवेगळे आरोप होत होते, त्या आरोपांचं कुठंतरी त्याला एक कुठेतरी फुल स्टॉप मिळेल का किंवा त्यामध्ये संत गतीनं सगळं चालू होईल असं तुम्हाला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया किंवा कमेंट्स ज्या काही असतील त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील करून घ्या. धन्यवाद. Thank you.